नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. टप्पा अनुदाना संदर्भात महत्त्वाचे. काल अर्थसंकल्पीय दोन हजार पंचवीस अधिवेशनामध्ये टप्पा अनुदान त्रुटी, पूर्तता आणि अघोषित शाळा यांच्या बाबतीत स्पष्ट उल्लेख करून निधीची कुठे तरतूद दिसून आली नाही. मात्र शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर ज मो अभ्यंकर साहेब यांनी विस्तृतपणे माहिती घेतली, तसाच अभ्यास करून चर्चा करून सध्या मंजूर केलेल शिक्षण विभागाच्या वेगवेगळ्या योजना अंतर्गत अतिरिक्त असणारा निधी टप्प्याच्या अनुदानाकरता वापरला जाऊ शकतो. या वाढीव निधीतून आपल्या टप्पा अनुदानाचे लागणारे पैसे भागवू शकतात. त्याकरता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांना लक्षात आणून देऊन सदर निधी आपल्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चौदाच्या शासन आदेशाप्रमाणे शाळांना अनुदान देण्यासंदर्भात तरतूद होऊ शकते. सदरचा निधी परावर्तित केला जाऊ शकतो. ज मो अभ्यंकर साहेब आणि आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी सांगितलेले आहे की शिक्षकांना प्रॉमिस केलेला निधी शासनाने द्यावा, याकरता आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत. आम्ही अजिबात गप्प बसणार नाही. या सर्व गोष्टी घडवून आणण्यासाठी आज आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर्व गाढा अभ्यास असलेले आमदार जमा अभ्यंकर साहेब व आमदार सत्यजित तांबे, आमदार निरंजन डावखरे, आमदार जयंत आजगावकर, आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने सर्व शिक्षक व पदवीधर आमदार तसेच सहकार्य करणाऱ्या आमदारांची आज संध्याकाळी बैठक आयोजित केली जाणार आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.